ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. तर परवा मी एक व्हिडिओ बनवलेला होता नरसोबाच्या वाडीचा. तर त्याच्यावरती एका ताईनं मला प्रश्न विचारलेला आहे की वाडीला यायचं कसं, नरसोबाच्या वाडीला यायचं कसं. तर तुम्हाला मी खरं सांगते, ह्या प्रश्नाचं उत्तर मला म्हणजे त्यांनी पर्सनलला मला मेसेज केलेला होता व्हॉट्सअपला, तर मी त्याच्यावरती उत्तर देऊ शकले असते. पण हा प्रश्न जर बऱ्याच जणांना पडलेला असेल तर तुम्हाला खरं सांगते खूप जास्त तुम्हाला खटाटोप करावा लागणार नाही. कोल्हापुरात जर तुम्ही उतरला, लांबून कुठून येत असला, कोल्हापुरात जर तुम्ही उतरला, कोल्हापूर स्टेशनवर किंवा कोल्हापूर स्टँडवर कुठेही उतरला तर तिथून सरळ बस आहेत वाडीपर्यंत. म्हणजे अगदी मंदिराच्या आतमध्येच स्टँड आहे. वाडीत उतरण्यासाठी डायरेक्ट सोय आहे. मंदिराच्या आतमध्ये स्टँड आहे, अगदी मंदिराच्या दारात नेऊन गाडी उभी करतात. तर काही तुम्हाला टेन्शन घ्यायला लागणार नाही. 10 मिनटाच्या आत तुम्ही येऊ शकताय. आणि तुम्हाला मी खरं सांगते, म्हणजे 10 मिनटाच्या आत म्हणजे तिथून आता तुम्ही कुठं उतरणार आहे तिथून तुम्हाला लवकरात लवकर तिथं बस मिळून तुम्ही वाडीला येऊ शकताय. काही तुम्हाला शोधायची गरज नाही. अगदी छोट्या मुलाला विचारलं तरीसुद्धा वाडीचा पत्ता तुम्हाला कोल्हापुरात आले की कुणीही सांगेल. अगदी पवित्र तीर्थक्षेत्र आहे आणि अगदी फेमस तीर्थक्षेत्र आहे. तुम्ही खरं सांगते, मी परवा व्हिडिओ केल्यावरती त्यांनी विचारलेलं आहे, तर मी तुम्हाला खरं सांगते, तुम्ही वाडीत या आणि तुमची इच्छा बोला दत्तगुरूंच्या चरणाजवळ. तुम्ही खरं सांगते तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार. त्रिदेवांचा अवतार आहे दत्तगुरू, ब्रह्मा विष्णू महेशाचा अवतार. तर एका देवाची ताकद नाही आहे त्यांच्याकडं, 3 देवांची ताकद आहे त्यांच्याकडं. त्यामुळं तुमच्याच इच्छा कंप्लीट होणार म्हणजे होणारच. मला खूप अनुभव आहे म्हणून मी मागच्या वेळेला पण सांगितलं. आणि काल जो व्हिडिओ टाकलेला होता सेवेचा, की आपल्याला कशा पद्धतीनं सेवा करायची आहे ह्या 7 दिवसात, मला वाटतं आहे की प्रत्येक म्हणजे ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला आहे, ती भगिनी असेल, माझ्या मैत्रिणी कोण असतील, तर त्या त्या पद्धतीनं सेवा करतील किंवा त्या पद्धतीनं सुरुवात करतील असं मला वाटतं आहे आणि करावी अशी माझी इच्छा आहे. तर तुम्हाला मी सांगते की जे जे सांगितलं आहे ना काल, ते ते तेवढी निगेटिव्हिटी वगैरे सगळी काढून टाका घरातनं बाहेर. आणि वाडीच्याबद्दल आणखी काही जर माहिती हवी असेल तुम्हाला तर तसं मी व्हिडिओ तुम्हाला बनवेन. कमेंट आल्या तर तसा मी तुम्हाला व्हिडिओ पण बनवून टाकेन. पण तुम्हाला खरं कळकळीची विनंती आहे, खरंच वाडीचं एकदा दर्शन घ्या. तुमची इच्छा, तुमचं काय जी विश असेल ते बोला दत्तगुरूंच्या चरणाजवळ. आणि म्हणजे तिथं अन्नदानासाठी असतं तिथं, त्याच्यानंतर हे अभिषेक वगैरे असतोय, काय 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 बऱ्याच गोष्टी वाडीमध्ये केल्या जातात. तर तुम्हाला काहीतरी त्यातली इच्छा असेल तर ती करा, पण जे बोललाय ते म्हणजे फेड आपण म्हणतो ना, फेडायला लागतंय ते नवस वगैरे काय असेल ते, तर ते वेळेत हे करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं कर्मसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. नाहीतर मी तिथं गेले आणि काहीच झालं नाही, तुम्ही तेवढं चांगले कर्म पण करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कुठल्या देवाला किंवा कुठल्या ह्याला आपण दोष नाही देऊ शकत ज्या वेळेला आपले कर्म कुठंतरी काहीतरी वाईट असतील त्यावेळेला. त्यामुळं कर्म पण तितकेच त्यांनाच प्रार्थना करायची की माझ्याकडनं तुम्हाला चांगलं वाटेल असे कर्म करून घ्या, हे पण आधी तिथं बोला आणि मग तुमच्या इच्छा सांगा, असं मला वाटतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सांगते, ज्या पण कालच्या व्हिडिओमध्ये मी ज्या गोष्टी सांगितल्यात ना, खरंच मी तळमळीने सांगता, त्या गोष्टी कराच, बघाच, तुम्हाला खूप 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 जास्त फायदा होणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.